काय आज तुम्हाला दाखवणार आहे पहा. अक्षरशः डोकं उठलंय आमच्या इथं. सारखा आवाज ऐकून ऐकून सारखी क्याव क्याव यांची चाललेली आहे, पाहू शकता तुम्ही. बघा काय त्यांची लगबग चालू आहे, पहा बरं. हे आमच्या इथले नवीन पाहुणे बरं का. ज्यावेळेस आपला पावसाळा चालू होता, आत्ता मागं पाऊस चालू होता, त्यावेळेस हे पाहुणे आलेले आहेत. आणि आत्ता त्यांना अगदी चांगले पाय फुटल्यात. आणि आता त्यांची मम्मी बी त्यांच्यापाशी नाही आहे, कुठं गेली असन, पण त्यांची सारखी क्याव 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 चाललेली आहे. आणि ती असली की तिला बी खूप वैताग देतात, म्हणून तीसुद्धा कंटाळून साईटला गेलेली आहे पहा. पण पहा ही किती गोंडस दिसतात, पहा पहा पहा, एकमेकाच्या पार अंगावर चढतात बघा. बघा आता. कशी आहेत, एकमेकाच्या अंगावर चढतात, कोणी पडतंय कोणी धरपडतंय, हाय का? एवढी पाहुणे आहेत का कोणाची इथं, सांगा बरं. बघा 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 कशी चाललंय त्यांचं. शांत नाही बसतायत, बाहेर आले की त्यांचा आवाज चालू. पहा तोंडाला तोंड लावतात. पहा त्यांची भाषा त्यांनाच कळत असेल. बघा कशी एकमेकाची तोंड चाटतात. आ कोणी आळस देतंय, हे कसं बसलंय, कशी आवाज चाललाय पहा आता. बिचारे एक दुसरं बसले त्याला बी बसून देत नाही सुखाने. नक्कीच सांगा आमचे पाहुणे तुम्हाला कसे वाटले.